नमस्कार, Kunku Tikali Kitchenमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण हा मकर संक्रांतीचा सण असतो. त्यात मान हळदी कुंकवाचा असतो. तर हा सण सौभाग्यवती स्त्रीसाठी खूप महत्त्वाचा असा सण असतो. तर या सणामध्ये सर्वात महत्त्वाचं मानलं जाणारं म्हणजे बांगड्या कोणत्या घालाव्या किंवा कोणत्या रंगाची साडी नेसावी. तर हे सर्व महिलेला खूप प्रिय असतं किंवा याचं या सणाबद्दल खूप विशेष असं महत्त्व असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की यंदाची जी मकर संक्रांती आहे त्या दिवशी आपल्याला कुठल्या रंगाची साडी नेसणं शुभ असणार आहे. तर तसं पाहिलं तर आपण काळ्या रंगाची साडी परिधान करत असतो, परंतु यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांतीने स्वतः काळा रंग परिधान केलेला आहे. त्यामुळे आपण काळ्या रंगाची साडी नेसावी की नाही, त्याचबरोबर कुठले रंग आपल्यासाठी शुभ असणार आहे, त्याचबरोबर कुठल्या रंगाच्या बांगड्या आपल्याला या दिवशी चुकूनही घालायच्या नाही आहेत आणि कुठल्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पौष महिन्यात सूर्यदेव जेव्हा मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यंदा 2024 मध्ये 15 जानेवारी 2024 वार सोमवार या दिवशी मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. हा सण प्रत्येक महिलेसाठी खूप विशेष असतो, खास असतो आणि मोठा सण मानला जातो. मकर संक्रांतीचा हा सण नात्यातील गोडवा टिकवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण एकमेकांना तिळगुळ देत असतात आणि म्हणत असतात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीचा सण हा स्नान, दान, धर्म, जप यासाठी देखील खूप विशेष असा मानला जातो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं देखील खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर हे जमलं नाही तर तुम्ही घरच्या घरी गंगाजल पाण्यामध्ये टाकून देखील स्नान करू शकता, त्याला देखील खूप विशेष असं महत्त्व आहे. तर हा सण सौभाग्यवती स्त्रीचा असतो, त्यामुळे या दिवशी स्त्रीला प्रश्न पडलेला असतो की आपण कुठल्या रंगाची साडी नेसावी. तर या मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये हळदी कुंकवाला देखील महत्त्व असतं, हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील केला जातो. त्यामुळे साडी हा खूप महत्त्वाचा असा विषय प्रत्येक स्त्रीसाठी असतो. तर पाहूयात की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कुठल्या 5 शुभ रंगाच्या साड्या नेसणं शुभ मानलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगाचं एक वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व असतं, कारण प्रत्येक रंग हा एक प्रत्येक वेगळीच ऊर्जा आपल्याला देत असतो. काही रंग सकारात्मक लहरी प्रदान करतात तर काही रंग नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातात, ते अशुभ मानले जातात. आपल्या हिंदू धर्मामध्ये 4-5 रंग असे आहेत की ते खूप शुभ मानले जातात, देवकार्यासाठी वापरले जातात. त्यातील पहिला रंग आहे हिरवा रंग. तर हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. बघा, नवरी जेव्हा चुडा भरते तर तो चुडा देखील हिरव्या रंगाचाच असतो. त्याचबरोबर महिला लग्न झाल्यानंतर देखील हिरव्या रंगाच्या बांगड्या घालत असतात, कारण त्यामुळे त्यांच्या पतीचं आयुष्य वाढत असतं, सौभाग्यामध्ये वाढ होत असते असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. त्याचबरोबर हिरवा रंग निसर्गाशी संबंधित असल्याने एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडाकडे जर पाहिलं तर आपलं मन अगदी शांत होऊन जातं. त्यामुळे हिरवा रंग हा खूप शुभ मानला जातो. आपण बघा देवीची ओटी भरतो तर ओटी भरत असताना देखील आपण देवीची साडी निवडताना किंवा ब्लाऊज पीस निवडताना हिरवाच रंग देवीला घेत असतो, कारण हिरवा रंग हा खूप महत्त्वाचा असतो हे आपल्याला या सर्व गोष्टींमुळे लक्षात येते. त्यामुळे हिरवा रंग जर तुमच्याकडे असेल तर अवश्य या रंगाची साडी आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी नेसायची असेल. आणि जर तुमच्याकडे हिरवा रंग नसेल तर पुढे आणखी रंग देखील सांगितलेले आहेत, त्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. दुसरा रंग आहे लाल रंग. तर लाल रंग देखील खूप शुभ मानला जातो. देवांची जी पूजा करतो आपण त्यामध्ये लाल रंगाचं खूप शुभ असं महत्त्व आहे, कारण जेव्हा आपण घरामध्ये एखादी पूजा मांडतो तर ते पूजा मांडत असताना त्यावर जे वस्त्र टाकलं जातं ते लाल रंगाचं शक्यतो आपण वापरत असतो. तर माता लक्ष्मीला देखील लाल रंग हा अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामधील एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद कुंकू. तर त्यातील जे कुंकू आहे ते देखील लाल रंगाचे असते. तर हा लाल जो रंग आहे तो उत्साह, उमंग, धैर्य, नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे जर शक्य असेल तर लाल रंगाची साडी आपण या संक्रांतीला अवश्य नेसावी. पुढचा रंग आहे केशरी रंग. तर केशरी रंग हा देखील तुम्ही या संक्रांतीला नेसू शकता, कारण केशरी रंग हा उगवत्या सूर्याचं त्याचबरोबर मावळत्या सूर्याचं प्रतीक मानलं जातं. तर केशरी रंग हा शुद्धतेचं, त्यागाचं, ज्ञानाचं व सेवेचे देखील प्रतीक मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे ध्वज आहेत ते देखील केशरी रंगाचे आहेत. त्यामुळे केशरी रंग हा बलिदानाचं देखील, वीरतेचं देखील प्रतीक मानलं जातं. तर या रंगातून सकारात्मक ऊर्जा ही प्रवाहित होत असते. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची साडी देखील या संक्रांतीला अवश्य नेसू शकता. पुढचा रंग आहे पिवळा रंग. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर म्हटलं जातं. तर कोणत्याही प्रकारच्या मंगल प्रसंगी पिवळा रंग हा जास्त वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ, बृहस्पती सारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करत असतो. तर आपल्याला प्रकाश देखील प्रदान करत असतात. तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद, आणि हळदीला आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. त्यामुळे आपण संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग हा आवर्जून परिधान करू शकतो. पिवळ्या रंगामुळे सकारात्मकता देखील प्रदान होत असते.
पुढचा रंग आहे गुलाबी रंग. तर गुलाबी रंग हा सर्वांच्याच आवडतीचा रंग असतो. अगदी मुलींपासून महिलांपर्यंत सर्वांनाच आवडणारा गुलाबी रंग. हा गुलाबी रंग प्रेमाचा प्रतीक मानला जातो, आनंदाचा देखील प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग प्रत्येक स्त्रीचा आवडता रंग असतो. गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते व मन देखील शांत होत असते. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी देखील तुम्ही संक्रांतीला अवश्य नेसायची आहे. व्हिडिओत सांगितलेले हे 5 रंग शुभ मानले जातात, त्यामुळे या रंगांच्या साड्या तुमच्याकडे असतील तर तुम्ही त्या अवश्य नेसायच्या आहे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे ज्या रंगांच्या साड्या असतील, जसं की निळ्या रंगाची, जांभळ्या रंगाची किंवा मोरपंखी रंगाची, अशा अनेक रंगांच्या साड्या किंवा अनेक सेटच्या साड्या तुमच्याकडे असतील तर त्या देखील तुम्ही नेसू शकता. परंतु व्हिडिओत सांगितलेले हे जे 5 रंग आहेत ते सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे त्या खूप शुभ असं मानलं जातं. तर त्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. सांगायचं तात्पर्य एवढंच की ज्या डार्क रंगाच्या साड्या असतात ते आपल्याला उष्णतेपासून बचाव करत असतात, म्हणून संक्रांतीच्या कालावधीमध्ये थंडीचे दिवस असतात, त्यामुळे आपण अशा रंगाच्या साड्या नेसायच्या असतात. तर काळा हा एकमेव असा रंग आहे की तो आपण संक्रांतीच्या दिवशी आवर्जून परिधान करत असतो. परंतु यंदाची जी संक्रांत आहे ती काळ्या रंगावर आलेली आहे, म्हणजे संक्रांतीने स्वतः काळा रंग परिधान केलेला आहे. त्यामुळे आपल्याला यंदाच्या संक्रांतीला म्हणजे 2024च्या संक्रांतीला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आपल्याला चुकूनही काळ्या रंगाची वस्त्र किंवा काळा रंग कुठेही वापरायचा नाहीये. आपण आता साड्यांच्या रंगाबद्दलची माहिती पाहिलेली आहे, परंतु बांगड्या भरताना देखील आपल्याला विशेष अशी काळजी घ्यायची आहे. हल्ली बाजारामध्ये विविध प्रकारच्या विविध रंगाच्या बांगड्या मिळत असतात, परंतु आपल्याला संक्रांतीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या पर्व कालावधीमध्ये आपल्याला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. भलेही तुम्ही त्या 2 बांगड्या घालू, परंतु काचेच्या बांगड्यांना संक्रांतीच्या दिवशी खूप विशेष असं महत्त्व असतं, त्यामुळे तुम्हाला काचेचीच बांगडी संक्रांतीला घालायची आहे. काचेची बांगडी घालत असताना त्यामध्ये हिरवा रंग तुम्ही आवर्जून घालायचा आहे, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे आणि हिरवा रंगाच्या बांगड्या स्त्रियांनी हातात घातल्याने पतीचं आयुष्य वाढत असतं असं आपलं धर्मशास्त्र सांगत असतं. त्यामुळे हिरव्या रंगाची आणि काचेचीच बांगडी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी घालायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सारी महत्त्वाची माहिती पाहिलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुन्हा आपण नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.